राम राम मंडळी, welcome back to T I G. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे लातूरमधलं सगळ्यात स्वस्त आणि मस्त सुपरमार्केट. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. चला तर मग
कोकोमार्ट, कोकोमार्ट.
मित्रांनो, कसलं भारी आहे हे, एकदम लाविश. असले सुपरमार्केट तर अ, दुसरीकडे नाहीच वाटतं लातूरमध्ये. इथं तीनशे पासष्ट दिवस ऑफर असते म्हण, म्हणजे सहा टक्क्यापासून ते पन्नास साठ टक्क्यापर्यंतच म्हणजे सूट असते. म्हणजे बाकीकडे फक्त एखादी महिना दोन महिना असते, पण इथं चक्क पूर्ण वर्षभर ऑफर आहे. असलं स्टोअर तर पहिल्यांदाच बघायलो मी. आणि असं वाटते की कुठे तर बाहेरच आलो आपण, म्हणजे पुण्या मुंबईसारखं मेट्रो सिटीमध्ये जसे असतात ना तसं हे इतकं वाटतं भारी. म्हणजे प्रॉपर सेटअप, सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर आहेत. हे बाय वन गेट वन आहे. आपण कोलम घेऊत भैया, रेट वाईज पण चांगलं आहे की. बापरे, साखर फक्त चाळीस रुपये किलो.
कोकोमार्ट, स्वस्त भावात हवं ते घ्या झटपट.
मित्रांनो, साखर फक्त चाळीस रुपये किलो आहे हो.
कोकोमार्ट, कोकोमार्ट, खरेदीचा आनंद घेऊयात.
आज मी लई शॉपिंग करणार हो मित्रांनो. मम्मी म्हणावं माझी पोरगी काहीतरी चांगलं काम केले आज, म्हणजे बाहेरून आणली आहे कामाचं. <laughs> डाळ लागते, तुरीची डाळ बी लागते, <laughs> उडदाची बी लागते आम्हाला डाळ. भगराचं पीठ आहे तो, भगर पीठ उपवासासाठी लागतंय. ह्यो काय आहे की बुवा नवीनच ह्यांच्या ठेव का, म्हणजे मिरच्या आहेत अहो, पण मिरच्या कशासाठी आहेत हे माहित नाही मला. हे कारल्याचे चिप्स आहेत मित्रांनो, कारल्याचे चिप्स एक ट्राय करून बघावं आपण. हे मित्रांनो आपण लहान असताना खात होतो, बोटात घालून पुंगळ्या. हे बी आहे तिथं. मित्रांनो, मला खूप जास्त ना मला पोटॅटो चिप्स आवडतात, मला हे बी लय आवडतात. खाण्याबद्दल मला का मित्रांनो सगळंच आवडतंय. स्वस्त आहे मित्रांनो इथं, बाहेर एकशे आठ रुपयाला भेटतंय तर इथं फक्त एकशे एक रुपयाला भेटतंय. मग फायदा तर आपलाच होणार आहे की.
गेल्यावर परत याल नक्की, लातूरकरांसाठी खास जागा हक्की. कोकोमार्ट, कोकोमार्ट.
मित्रांनो, सहाशे साठ रुपयाची असते बाहेर ही, आणि इथं चक्क पाचशे साठ रुपयाला द्यायलेत. आज मम्मी का खुशीच खुश होणार आहे यार. इकडे सगळे मसाले आहेत मित्रांनो ह्या सेक्शनमध्ये. हे बार्बेक्यूचा मसाला आहे चक्क मित्रांनो, लातूरात आपल्या कोको सुपर मार्केटमध्ये बार्बेक्यूचा मसाला मला लई लागते. बार्बेक्यू म्हणजे हो मित्रांनो सळ्या मटण तुम्हाला दाखवले की मी सळ्याचं चिकन, ती आहे, ती एक लागते.
खरेदीचा आनंद घेऊयात.
मॅप्रोचे दिसायलेत. महाबळेश्वरला गेल्याने वाटायले मला लोणावळ्यात. मित्रांनो, मॅगी ना मॅगी दिसून बी मॅगी नाही घेतली म्हणल्यावर कसं हो मित्रांनो, आहे का नाही? म्हणून मॅगी तर घ्यावंच लागतंय. पण या मॅगीचं एक खरं सांगू का, उगं म्हणते दोन मिनिटात, दोन मिनिटात काय मी बी तयार होत नाही आणि ही बी काय तयार होत नाही. म्हणजे मॅगीचा विषय लय हार्ड आहे. <laughs> एक घेतलं की एक फ्री. एवढे मोठे मोठे ठेवलेत अजून. मित्रांनो, मी नुसतं खायचं घेतलं यार, नुसतं खायचं. अहो मित्रांनो, इथं हैदराबादी स्पेशल डेझर्ट्स पण आहे, तुम्ही बघू शकता हो का? शिरकुमा मस्त, मला तर लय आवडतंय बा. आता ईद कधी येते येते आहे की एखादी मैत्रीण बोलवते. <laughs> बापरे मित्रांनो, इथले हे इराणहून आलेले आहेत हो का हे डेट्स. आणि प्राइस बी काही जास्त नाही, दोनशे पंच्याहत्तर रुपयाला येतं ॲक्च्युअल, पण इथं फक्त एकशे साठ रुपयाला भेटतात, म्हणजे आपले एकशे पंधरा रुपये वाचतात. वाव, हे आणतात माझे पप्पा खजूर. सौदीहून माझे पप्पा असले खजूर आणतात, म्हणजे असली पॅकिंग नसते पण असले खजूर असतात. हे बी चांगलं आहे, रक्तवाढीसाठी चांगलं असते बाबा. तर बघ आता हे इराकवर, इराकचं आहे आणि ह्याचं प्राइस फक्त शंभर रुपये. एवढे सारे डेट शंभर रुपये मध्ये. हे बी घ्यावं लागणार आहे बाबा. बाहेर गावचा माल खायचं मित्रांनो वजनात. <laughs> मित्रांनो, हे पण खजूर खूप छान असते हा. माझे पप्पा अशा टाईपचेच खजूर आणतात, अशा मोठ्या बॉक्समध्ये पाच पाच किलो आणतात. पण सौदीवरला असतात ना माझे पप्पा, तर ते तिकडून आणतात. हे वालं कुठलं आहे की बघा, इराणवर, इराणचं आहे का हे? खालचं पण ना. अच्छा मित्रांनो, आपल्या कोको मार्टमध्ये रमजान स्पेशल इम्पोर्टेड डेट्स आलेले आहेत. किती व्हरायटीज आहेत मित्रांनो, म्हणजे एकाच ठिकाणी एवढ्या व्हरायटीज. इथे क्रॅनबेरीज पण आहेत, वॉलनट्स आहेत, अक्रोड. काय म्हटलं?
वॉलनट हे चिलीहून आलेले आहेत.
चीनहून?
चिली.
चिली. ओके, मला वाटलं चीनहून कसं काय आणलं की. ओके, अफगाणिस्तानहून.
अफगाणिस्तानहून आलेले आहेत आमचे.
ओके, कस्टमरला विचारू त्यांना कसं वाटायला. हाय सर, कसं वाटतं इथं येऊन?
है है है। अच्छा है, मतलब जैसे अभी आपने देखे कि ड्राई फ्रूट्स में बहुत कुछ नया आया है।
एक्झॅक्टली,
अभी जैसे रमज़ान भी आ रहे हैं, तो जैसे खजूर के भी मैंने आज भी अभी देखे हैं।
हाँ ना, इम्पोर्टेड डेट्स है यहाँ पे.
बिल्कुल बिल्कुल।
हाँ ना,
अभी खजूर के भी देखे हैं मैंने कि बहुत कुछ अ, कहीं से यूक्रेन, ईरान से, यहीं से, मतलब बहुत अलग अलग टाइप्स के आए हैं।
ईरान से वगैरह आए वाले. हाँ ना,
और कंपैरेटिवली देखा जाए तो मैंने भी कंपेयर किया, सबको लग रहा था कि यार इधर कुछ प्राइसिंग का ऊपर नीचे रहेगा, लेकिन कंपैरेटिवली मैंने देखा कि अच्छा है, ऐसा नहीं कि बहुत डिफरेंस है।
करेक्ट. अच्छा, करेक्ट, हाँ ना, उल्टा बाहर से सस्ता है, है ना?
हाँ बिल्कुल बिल्कुल, बहुत अच्छा है। होम डिलीवरी भी है इनकी तो।
अच्छा, क्या बात है.
हाँ बिल्कुल। तो फिर मैंने बहुत तीन चार ऑर्डर होम से ही किए, तो उसमें आपकी एनर्जी भी बच रही है और टाइम भी बच रहा है।
ओके, एक्झॅक्टली. वाव मित्रांनो, इकडे मसाले पण आहेत खूप सारे. पण मामा, हे काय आहे नवीनची?
हे असं काढण्यासाठी आहे आपल्याला.
वाव, दाखवा.
हे पॅकिंग करून देतात.
असं घ्यायचं म्हण मित्रांनो. दोनशे साठ रुपये किलो आहे फक्त धनादार.
हो.
ही द्या मला, पाव किलो पाहिजे. मित्रांनो, कसलं भारी आहे ना हे, तर असलं कुठेच नाही आपल्या लातूरमध्ये. जिरे घेऊ, जिरे लागतात.
बारीक सोप आहे ते.
सोप आहे बाई.
हम्म.
असं येऊन खाचाल तुम्ही, असं खाणं बरोबर नाही, विकत घेऊन खावं लागतंय, हाय का नाही मामा?
हां.
<laughs> मित्रांनो, इथं सगळ्या प्रकारचे मसाले तुम्ही बघू शकता.
शहरात नव आले ठिकाण, कोको मार्टचं विशाल दुकान, स्वच्छ सुंदर मस्त माहोल मिळ.
हाय, कसे वाटतायत रेट्स बाहेरच्या पेक्षा?
बाहेरच्यापेक्षा रिझनेबल आहेत सगळे रेट्स आणि मेन म्हणजे ऑल अंडर वन रूफ सगळं मिळतं इथे.
ओके, हो ना,
म्हणजे लातूरमध्ये I think for the first time असं मी काय बघते आणि बऱ्याचशा एक्झॉटिक गोष्टी पण आहेत ज्या इतर ठिकाणी कुठे ऑल अंडर वन रूफ भेटत नाही.
बरोबर आहे. हा ना, exactly, हो ना. चलो, thank you.
Yes, thank you.
या.
Coco Mart, स्वस्त भावात हवं ते घ्या झटपट. Coco Mart, Coco Mart,
अरे मित्रांनो, हे हैदराबादी स्पेशल बिस्किट्स पण आहेत तिथं.
खरेदीचा आनंद घेऊयात.
अरे वरती पण आहेत की. इथं लिहिलंय सरळ सरळ की तुम्ही ट्रॉली घेऊन जाऊ शकता मध्ये. वरती बघा ना, किचनचे प्रोडक्ट्स आहेत, पर्सनल केअर आहे, पेट केअर आहे, लेडीज अँड किड्सचे ॲक्सेसरीज आहेत, क्लिनिंगचे पण प्रोडक्ट्स आहेत, चांगले आहेत. चला चला वरती. कसलं भारी आहे मित्रांनो मॉलमध्ये. आता आम्ही हरभरला इथेच येणार बाबा शॉपिंगला.
किराणा, चॉकलेट भारी, खेळ, कपडे, सौंदर्य साठारी, गेल्यावर परत याल नक्की.
क्रीम्स आहेत, बॉडी लोशन्स आहेत, परफ्यूमच परफ्यूम. तुम्ही इकडे पहा, इकडे पहा, कुठेही पहा, खूप साऱ्या ब्रँडच्या व्हरायटीज आहेत, तुम्ही बघू शकता. यार्डली आहे, मेलोडी आहे, हम तुम आहे, निव्याचे आहेत, एंगेज आहेत, डॅनवरचे आहेत, चांगले आहेत. आणि मेन थिंग तर तुम्ही बघू शकता, हे पार्क ॲव्हेन्यूवरती पण buy one get one offer आहे. बाय वन गेट वन आहे. मॉइश्चरायझर्स जॉयचे आहेत, नेचर्सचं आहे, हिमालयाचं पण आहे. ज्वेलरी बी आहे का इथं? हो का?
वाव, हे घ्यावं लागणार आहे. चक्क तुम्ही बघू शकता इतकी छान छान क्यूट क्यूट ज्वेलरी आहे, कानातले आहेत मस्त. इकडे टॉईज आहेत, सॉफ्ट टॉईज पण आहेत आणि परत इकडे नेकलेस पण आहेत. मस्त आहे यार, खूप छान आहेत सेट्स. आणि इकडे वाव, मला हे खूप आवडतंय. सॉफ्ट टॉईज मुलींना खूप आवडतात. डोरेमॉन. वाव मित्रांनो, बॅग्सचं कलेक्शन. मित्रांनो बॅग्सची क्वालिटी पण खूप छान आहे. आणि इथं काही आहे ऑफर ऑफ the month. चक्को मित्रांनो बॅग्स वरती तीस टक्के ऑफर आहे. सात सातशे बासष्ट रुपयाची बॅग आहे ही आणि आपल्याला फक्त पाचशे एकोणीस रुपयामध्ये बॅग भेटते. आणि क्वालिटी पण ना एक नंबर आहे. तर मित्रांनो इतके छान छान क्यूट क्यूट बॅग्स आहेत, किती मस्त आहे यार. आणि इथे मेकअपचे प्रोडक्ट्स पण आहेत मित्रांनो, लॅक्मी सारखं फिटमी आहेत, रिमूव्हर्स आहे, इलेटिनच्या लिपस्टिक्स पण आहेत वाटतं इथे. वाव मित्रांनो हे बघा यांच्या इथं काही आहे. हे मी लहान असताना खूप घेतली आहे. वाव गंध. अगोदर गोल असायचे, हे थोडे असं ओव्हल शेपमध्ये तुम्ही बघू शकता. हे किती छान आहे यार, खरंच लहानपणच आठवलं. तुम्हाला आठवतंय का आपल्या स्कूल लाईफमध्ये ना हे असे कॅमलिन्सचे गम असे चिटकवायला? <laughs> खरंच. <laughs> ड्युरासेल आपल्या शूटला खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे ते. असं तर मी लातूरमध्ये कुठेच बघितलं नाही मित्रांनो, इथंच दिसतंय, बघू शकता तुम्ही किती छान आहे हे. पाऊच आहे हा. आणि इथे तुम्ही बघू शकताय बघा खूप व्हरायटीजमध्ये आहे मित्रांनो. इकडे आहे स्पोर्ट्स आणि टॉईज, इथे पण खूप जास्त व्हरायटीज आहेत. हे तुम्ही खुळखुळ्याचं पॅकेट घेऊन विकू पण शकता एक एक. टॉईज आहेत आणि thirty to thirty five percent off आहे. हो का, ही बघा डॉग पोलीस. ह्याला असेल ना काहीतरी सेल. अच्छा कसा आहे चष्मा पिष्मा नंबर एक. ही तर कसला आहे बघा.
मिल्टन सारख्या ब्रँडेड बॉटल्स पण आहेत तिथे. मला माहित आहे तुम्ही आता इथे येत आहोत. कम्फर्ट, आजकाल बायाले कम्फर्ट वापरलेत. आमची म मदर तर कम्फर्ट कम्फर्ट संपलं बाई. <laughs> हार्पिक नग माय, हार्पिक आहे आमच्या घरात. <laughs> कोको मार्केट म्हणलं का तुम्हाला इथे सगळंच भेटतंय, एका छताखाली सगळ्या गोष्टी अवेलेबल होत आहेत.
Coco Mart, Coco Mart, स्वस्त भावात हवं ते घ्या झटपट. Coco Mart, Coco Mart.
मित्रांनो, इथे क्रॉकरी ना फक्त एकोणसत्तर रुपयापासून सुरुवात होते, म्हणजे की आपण गिफ्ट्स पण करू शकतो. आपल्याला जर कप्स घ्यायचे असतील, बघू शकता तुम्ही. क्वालिटी बी एक नंबर आहे, खणखणीत आहे. खूप छान व्हरायटीज होत्या वरती पण. आणि आता खाली येऊन आता आपण चाललोय बिलिंग काउंटरकडे. हे बघा मित्रांनो, हे सगळे फ्रोझन आहेत. हे ऑरेंजमध्ये पण आहे, मोगू मोगूमध्ये. मला नको, स्ट्रॉबेरी पण नको. एक आपण सिल्क घेऊ, एक हे पण घेऊ फेरो रॉचर्सचे. आता बस झाला, आता आपण बिल करू.
भाजी किराणा चॉकलेट भारी, खेळणी कपडे सौंदर्य साठारी, गेल्यावर परत याल नक्की, लातूरकरांसाठी खास जागा हक्की. Coco Mart, Coco Mart, स्वस्त भावात हवं ते घ्या झटपट. Coco Mart, Coco Mart.
हाय.
बाहेरच्यापेक्षा एकदम एकदम स्वस्त आहे कोको मार्टमध्ये.
ओके,
आणि मी आतापर्यंत बाहेरून घेत होतो, पण त्यापेक्षा मला इथं चांगलं वाटलं.
बरं
आता मी इथूनच खरेदी करणार.
चालतंय, thank you. करत राहा शॉपिंग. माझं ॲक्च्युअल बिल होत होतं सहा हजार रुपयाचा, पण मला हे तीन हजार दोनशे सात रुपयाला पडलं इतकं, म्हणजे इतकं कमी. आणि मला किती पर्सेंट कमी झालं हे, आपण सत्तेचाळीस टक्के सेव्ह केलं ह्याच्यावरती. तर मित्रांनो, हा होता आजचा व्लॉग. मग तुम्हाला मॅगीने दाखवलं की नाही एकदम बेस्ट आणि एकदम स्वस्त असं कोको सुपर मार्केट, तर लगेच व्हिजिट करा आपला अंबाजोगाई रोडला, आपलाच गॅलेक्सी मॉल मॅक्सच्या साईडला. मॅगी चॉकलेट पंच, काळजी घ्या. I love you.
गेल्यावर परत याल नक्की, लातूरकरांसाठी खास जागा हक्की. Coco Mart.